नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 1 September 2024. टाईम होत आहे दुपारचे 12 वाजून 54 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. किती कॅरेट आणले आज?
38 क्वालिटी.
काय भाव गेली?
450.
450 रुपये कॅरेट. पॅलेडियन व्हेरायटी.
हा, पहिले.
मामा, काय भाव गेली? 595. 595. एकदम भारी. किती कॅरेट आणले आज? हां, कुठले गाव कोणतं आपलं?
77.
सय्यद पिंपरी, नाशिक. हां, नाशिक ना. कोणती व्हेरायटी आहे?
590.
कोणती व्हेरायटी आहे?
LED.
पॅलेडियन. 595 गेलं आहे. 595 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. 595 रुपये कॅरेट. 275 त्यांची. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो. सीताराम मिरची 275 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. ही सिताराच आहे ना?
आज 19 कॅरेट.
काय भाव गेली?
ती 260 रुपये.
ही कोणती व्हेरायटी आहे? हाकुनी. हाकुनी मिरची 260 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले?
19.
19 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
महाबळेश्वर.
बाबळेश्वर, तालुका नाशिक का?
नाशिक.
जवळच आहे ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. 260 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हाकुनी मिरची. ही मिरची लावण्यामागं कुठं जास्त चालते?
हां.
तुम्ही बलराम नाही लावत का?
नाही.
ही बलराम सारखी आहे जरा.
हां.
धन्यवाद. हा दादा, किती कॅरेट आणले आज? 40 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
तलवड.
तालुका?
निफाड.
निफाडहून आले. काय भाव गेली?
320.
320 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पिकाडोर मिरची जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
जास्तीत जास्त 400 पर्यंत गेला.
400पर्यंत ना? ठीक आहे, धन्यवाद. 320 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले दादा? हा, किती कॅरेट आणले?
26 26.
काय भाव गेली? 400 किती? 30. 30. ओके. शाईन काकडी. शाईन काकडी मित्रांनो पाहू शकता, 430 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
डुबेरे, सिन्नर.
धन्यवाद. 430 रुपये कॅरेट.
दादा, कोणती व्हेरायटी? किती कॅरेट आणले? काय भाव गेली? एकदम भारी. 577. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. धन्यवाद दादा. 577 रुपये कॅरेट. Hello market Nashik. जय हरी. 577 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले? सागर काकडी काय भाव गेली?
735.
735 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज?
कॅरेट आहे 7 कॅरेट आहे.
कुठले गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नर.
सिन्नर तालुका, जिल्हा नाशिक.
चला, बरी गेली, चांगली गेली. 735 रुपये कॅरेट सागर काकडी. हे कॅरेट किती आणले?
10 10.
काय भाव गेली?
830.
830. नेत्रा काकडी. किती तोडा या?
दुसरा.
दुसरा. कुठले गाव कोणतं आपलं?
रायतळे.
रायतळे.
हा, रायतळे.
तालुका?
तालुका पेठ, जिल्हा नाशिक.
पेठ. धन्यवाद दादा. एकदम खतरनाक भाव भेटला.
भाव भेटलाय ना.
नेत्रा काकडी 830 रुपये.
इथून पुढे भेटला पाहिजे भाव.
हा, ते तर आहे बा. चला, बरं आहे. दादा, ही कोणती व्हेरायटी हो? वनिता का?
वनिता, वनिता.
किती कॅरेट आणले?
5.
5 कॅरेट. हे काय भाव गेला?
500 रुपये.
500. 500 गेलं म्हणतात.
500 का 525?
किती गेलं आहे? 525.
525 झाले.
525 ना. वनिता व्हेरायटी. त्यांनी लेबल नाही पाहिलं वाटतं. 14 किलो वजन, 13 किलो वजन, 525 रुपये कॅरेट. ओ, ही कोणती व्हेरायटी आहे दादा? व्हेरायटी कोणती? वनिता. काय भाव गेला? 612. 612 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वनिता व्हेरायटी, 14 किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं?
लानोरे आंबे, लानोरे आंबे.
तालुका? तालुका, तालुका. धन्यवाद दादा. हा, नागा व्हेरायटी गेले 525 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नागा व्हेरायटी 525 रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी हो? 557 गेले. 557. किती? 13च कॅरेट आणले का?
हा, नाही, 17 17 कॅरेट होईल, 17. चार नेले.
चार नेले. कुठले गाव कोणतं आपलं?
श्रीरामनगर. श्रीरामनगर.
तालुका सिन्नर. तालुका दिंडोरी.
तालुका दिंडोरी.
धन्यवाद. US variety 557 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके.
750. 750.
557.
काय गरज आहे? कोणती व्हेरायटी कारल्याची? आर्यन व्हेरायटी. किती कॅरेट आणले? 30 कॅरेट. काय भाव गेले? 285 रुपये कॅरेट आर्यन व्हेरायटी. ठीक आहे, चला बरं.
वडातला त्याच्यावर.
कारल्याला थोडा भाव कमीच आहे का हो? धन्यवाद. 285 रुपये कॅरेट. हां बरं. रुशियन व्हेरायटीचा कारला मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. गेले 323 रुपये कॅरेट. 323 रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता.
महिने बोलता
दादा, व्हेरायटी कोणती?
मला व्यापारी म्हणतात काय नाही.
हा दादा, माहीत नाही. कमांडर. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बाबा नमस्कार.
नमस्कार.
किती कॅरेट आणले आज लांबडी?
आज 30 कॅरेट आहे.
30 कॅरेट आणले.
30 कॅरेट.
ओके, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे आणले बाबांनी. कोणती व्हेरायटी बाबा ही?
हे 706.
706 व्हेरायटी. काय भाव गेला हा?
हा हा 300 रुपये.
300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 300 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
ते 385 रुपये गेलेले आहे माझं.
ठीक आहे. हा 300 गेला ना?
हा 385 जाईल.
385. कुठले गाव कोणतं आपलं?
जोपूर तालुका दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद बाबा. 385 ना?
हा
385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
डेट क्लीन लागतो डेट.
डेट क्लीन लागतं ना? अच्छा, हे आज किती कॅरेट आणले?
30 कॅरेट होते
30 कॅरेट. किती एकरामध्ये निघाले?
ते 15 गुंठ्यात.
15 गुंठ्यामध्ये का? ठीक आहे, धन्यवाद बाबा.
धन्यवाद धन्यवाद.
अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता इकडे 425 रुपये कॅरेट. तुमचे आहे मामा?
आज आणले होते 17-18 जाळे.
अच्छा अच्छा.
आरडीला आहे ना? आरडीला आहे. आर्यन आर्यन.
425 रुपये कॅरेट. 425 कॅरेट ना? मित्रांनो, अशा प्रकारचं गॅलन भरता पाहू शकता इकडे 350 रुपये कॅरेट, 12 किलो वजन. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती कॅरेट आणले आज गॅलन?
52 काय झालं?
52 कॅरेट.
हो
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गॅलन भरता आणला दादानी. गॅलन भरता ना?
हो हो.
किती एकरामध्ये निघाले एक 52 कॅरेट?
एक एकर आहे, पण डम्पिंग झालं बऱ्यापैकी पावसामुळे.
अच्छा, एका एकरामध्ये 52 कॅरेट ना?
हां
किती तोडा या?
हा 9 पुढं आता.
9वा तोडा. काय भाव गेला दादा?
415 रुपये.
415 रुपये. 415 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
मात्रीवाडी, दिंडोरी.
तालुका, जिल्हा नाशिक. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
आज हायेस्ट हेच गेलो.
असं का? बरं, धन्यवाद. तुम्ही सोबतच का?
हो.
हे सोबतच. गॅलम भरता अशा प्रकारचा 475 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरती खूप केली हो. 13 किलो वजन, 475 रुपये कॅरेट.
काढले तर तिकडं लगेच कमी होत.
अरे आधीच कमी आहे भाव, थांब ना. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंचगंगा गौरव 340 रुपये कॅरेट. ठीक आहे, दे जा. मित्रांनो अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, 400 रुपये कॅरेट गेलेले आहे. दादा किती कॅरेट आणले आज? ओ सेठ, किती कॅरेट आणले आज?
बोला. 410 रुपये गेले.
410 गेला का? गौरव सुपर पंचगंगा ना?
पंचगंगा.
की जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
425 पर्यंत आहे. आमच्या 410 गेले.
ठीक आहे. गावाचं नाव सांगा ना. गोटेवाडी ना?
गोटेवाडी वावी.
त्या गावाचं नाव पाठ झालं माझं. 410 रुपये कॅरेट. ओके, चला बरं आहे. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले आज वांग्याचे?
हे 80 कॅरेट आणले.
80 कॅरेट. मेघना व्हेरायटी का? काय भाव गेला आहे?
हे 380 गेले.
380 रुपये कॅरेट.
14चा वक्कल.
अशा प्रकारचा माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
450, 475 पर्यंत आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना.
गावाचं नाव आमचं बेलापूर, श्रीरामपूर जिल्हा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमद.
जिल्हा अहमदनगर. धन्यवाद दादा. 380 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे, 15 किलो प्लस वजन.
हलका माल आहे.
हां, 380. धन्यवाद दादा.
कॅमेरामॅन.
461 आहे का? हो गेले पण. हां, 461 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मेघना वांगे. काय म्हणता बाकी, आवरलं का? आवरलं. 461 रुपये कॅरेट. ओ नमस्कार, भेटू तिकडं. कुठं? काढा, घ्या घ्या घ्या. 175 रुपये कॅरेट, 175 रुपये कॅरेट. ते याचंच आहे ना, ते जाऊ दे.
8 न्यायला ना.
175 त्यांचं आहे लेकर. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा 330 रुपये कॅरेट, 330 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, काय भाव गेली दुधी आज?
375 रुपये.
कोणती व्हेरायटी?
वरद.
वरद व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
सांगवी, कोळगाव सांगवी, सिन्नर तालुका.
सांगवी, सिन्नर ना? धन्यवाद. काय आणली होती आज?
हो, वरद,
कोणती व्हेरायटी? वरद मायको, मायको वरद ना?
मायको वरद.
किती कॅरेट आणले होते?
3 कॅरेट एकरात चांगले होते.
काय भाव गेली?
500 रुपये
500 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव ना?
जास्तीत जास्त भाव 500 550.
ठीक आहे. आणि हलके माल कमीत कमी?
हलके माल 100 रुपये बस, 100 200 400 जसे माल.
धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना एकदा.
ओझर.
ओझर मी. धन्यवाद दादा. 200 गेले ना पण. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. फ्लावर गेले 200 रुपये ओझं पाहू शकता. यांना व्हेरायटी माहीत असेल ना बाबा? व्हेरायटी कोणती याची? 6099 ना? तेच तर म्हणलं मी, कमिशन झालं. किती ओझे आणले आज?
170.
कुठले, गाव कोणतं आपलं?
निमगाव सिन्नर.
तुम्ही निमगावचे का? चला, जवळचे सर. 270 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 6099 व्हेरायटी. घ्या. ए भाऊ, 270 रुपये ओझं. चांगली गेली बरं का. तर ठीक आहे, भाव तर माहीत आहे ना? 300 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 300 का हो? एकदम बरं. कंपनी दाखवा ना, कंपनी अक्षता कंपनी. व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी
व्हरायटी 6099. आपली कालच मुलाखत परवाच्या दिवशी झाली ना.
ठीक आहे, चला धन्यवाद. फायनल काय भाव दिली? अरे यार
द्यायचंच द्यायचं.
दादा, फायनल काय भाव आहे? किती नगाच भरेल? किती नग भरेल आहेत? किती नगाच भरेल?
16 आहे, 16.
16 नग. 110 ना? 100 रुपये फायनल आहे.
येत असेल तर देऊन टाकू.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सेंट व्हेरायटी. यांचे काय भाव विकली फायनल? फायनल काय भाव विकली?
70, 80, 200 रुपये, 150च्या वर.
150 कमीत कमी, 150 कमीत कमी. धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळणारे, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपये कॅरेट जात आहे. 12 नग, 12 नग ना?
टाका बरं का.
250 250.
दादा, भेंडी काय भाव जात आहे?
भेंडी तो 250, 300, 350 रुपये.
10 किलो वजन, 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचे पाहू शकता मित्रांनो. राधिका काका, कोणती व्हेरायटी माहिती आहे का? व्हेरायटी
व्हरायटी नाही सांग.
300 रुपये कॅरेट, 10 किलो वजन.
झाले ना, ऑक्टोबर ना.
500 रुपये कॅरेट,
150 रुपये.
500
120 द्या चला. नाही, 100 रुपये नाही, नको नको नको, राहू द्या, राहू द्या. 100 नाही येणार का?
का? त्यामुळे 800 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता, दादांना आणलेला आहे. आज किती कॅरेट आणले होते?
मी ते कॅन्टीनला
किती कॅरेट आणले आज?
10 होते.
काय भाव दिला?
800 रुपये.
800 रुपये. चला, बरं आहे बरं.
बाबा, कांद्याचं काय?
बाबा, फायनल काय भाव दिला? बाबा, फायनल काय भाव दिला?
काय?
फायनल काय भाव दिला कांदा?
950 रुपये फायनल.
950 रुपये कॅरेट. कुठले बाबा, गाव कोणतं? गाव कोणतं आपलं?
किल्लोळी, किल्लोळी ऑनलाईन द्या.
तालुका नाशिक. कोणती व्हेरायटी?
अरे माल.
अरे मा नाही.
फ्लॅट चालू आहे, फ्लॅट. नाही गाडी टाकून आणून.
तुमचा आहे? काय भाव दिला?
250 रुपये.
कोणती व्हेरायटी?
अरे मान.
अरे मान. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
देवळा.
हा, तालुका देवळा.
देवळा, देवळा.
गाव गाव
गाव देवळा आहे, देवळा तालुका.
देवळा तालुक्याच्या तुम्ही.